दिंडोरी तालुक्यातील वणी इथला पवार अँड सन्स हा गणपती कारखाना गेल्या अनेक वर्षांपासून गणेश भक्तांमध्ये आणि भाविकांमध्ये लोकप्रिय आहे. मात्र यावर्षी सततच्या पावसामुळे कारागिरांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला आहे. गेल्या 3 महिन्यांपासून सुरू असलेल्या पावसामुळे बनवलेले गणपती पावसाच्या वातावरणामुळे लवकर सुकत नव्हते. त्यामुळे रंगकाम करणं अधिक कठीण बनलं होतं. ओलसर हवामानामुळे रंग पसरत होता आणि मूर्तीचं अंतिम रूप देणं अवघड झालं होतं. मात्र गेल्या 2 दिवसांपासून पावसानं उसंत घेतल्यानं गणपती बनवण्याचं आणि रंगकामाचं काम आता वेगानं सुरू झालं आहे. कारागिरांनी नव्या जोमानं कामाला सुरुवात केली असून ग्राहकांना वेळेत मूर्ती मिळाव्यात यासाठी ते दिवसरात्र मेहनत घेत आहेत.
मी शिवाजी निंबा पवार, वणी या ठिकाणी माझा गणपती कारखाना असून माझा हा पूर्वीपार व्यवसाय आहे आणि यावर्षी POPला 6 फुटापर्यंत परमिशन दिल्याने आम्हाला गणपती कारखानदारांना उत्साहाचं वातावरण तयार झालं. त्यामुळे शासनाचे आम्ही आभारी आहोत. आणि माझ्याकडे मूर्ती घेण्यासाठी नाशिक, दिंडोरी, आपल्या परिसरातील सर्व सुरगाणापर्यंतचे ग्राहक माझ्या कारखान्याला भेट देऊन माझ्याकडून श्री गणेशाच्या मूर्ती स्थापनेसाठी घेऊन जातात. साधारणतः माझ्याकडे 6 इंचापासून तर 6 फुटापर्यंत. पावसामुळे यावर्षी जास्त मेपासूनच पाऊस सुरू झाल्याने थोडीशी आपल्या डोंगरवळीला गावं असल्यामुळे इकडे जास्त पावसाचं प्रमाण होतं यावर्षी. त्याच्यामुळे थोडीशी गणपती सुकण्यासाठी कष्ट घ्यावं लागले, उचलापट जास्त करावं लागली.